त्यामध्ये मी लाडक्या बहिणींचं मनापासून आभार व्यक्त करते. दोन कोटी चाळीस लाख लाडक्या बहिणी ह्या भावांच्या पाठीशी उभे राहिला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात mahayuti सरकार आमदारांची संख्या घेऊन सत्तेत आले. याच्यामध्ये विरोधी पक्षनेताही होता आला नाही अशा पद्धतीचा कौल महाराष्ट्राच्या जनतेने mahayuti सरकारला दिला. या mahayuti सरकारमध्ये आपण पाहतोय गेल्या पाच सहा दिवसापूर्वी मंत्री पदाच्या शपथ त्या संबंधित त्यांनी घेतल्या. याच्यामध्ये खाते वाटप होत असताना ही संख्या मोठ्या प्रमाणातली आहे. आपण पाहतोय एका कुटुंबामध्ये चार माणसं असेल तरी एखादा विचार घेताना आपण चार वेळा डायनिंग टेबलच्या बैठकीवर बसतो आणि उठतो. तिथे तर इतक्या मोठ्या प्रमाणातली संख्या असल्यामुळे सगळ्यांचा विचार करणं, सगळ्यांना विचारात घेणं, विश्वासात घेणं, चर्चा करणं आणि याच्यामध्ये हे खाते वाटप ठरवणं, त्याच्यामुळे आपल्याला दोन तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीच्या बातम्या ऐकायला मिळतील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करते आणि तुम्हीच आम्हाला त्या लवकर आमच्यापर्यंत पोहोचवता.
अनेकांना अजूनही मंत्रिपद मिळालं मिळालं नसल्यामुळे अजून बरेच नाराज आहेत.
तुमच्या पक्षामध्ये मोठी नाराजी आहे, भुजबळ साहेब नाराज आहेत.
त्यामध्ये छगन भुजबळ यासारखे बरेच नाराज आहेत.
प्रत्येकाला नाराजी व्यक्त करण्याचा अधिकार असतो आणि शेवटी कार्यकर्ते असतात, त्या त्या मतदारसंघामधून ते निवडून येणारा लोकप्रतिनिधी असतो आणि त्यांना अपेक्षा असते आपण दुसऱ्यांदा निवडून आलोय, तिसऱ्यांदा निवडून आलोय आणि सहजासहजीने ते संघर्ष करून निवडून आलेले. पाच वर्ष मतदारसंघामध्ये केलेली कामं असतात आणि या कामांच्या माध्यमातून हा जनतेचा कौल ठरत असतो आणि कार्यकर्त्यांच्या भावना असतात, पदाधिकाऱ्यांच्या अपेक्षा असतात आणि त्याच्यामुळं खरं तर प्रत्येक नेत्यावरती, लोकप्रतिनिधींवरती त्याचे कार्यकर्ते, त्याला मतदान केलेल्या विधानसभेच्या मतदारांचं आणि असे एकंदरच फार मोठी अपेक्षा असल्यामुळे त्यांनाही ते मांडावं लागतं. पण तरी सुद्धा नाराजांची संख्या असेल तरी ही नाराजी कमी होईल. ही नाराजी हा एक मतांचा प्रवाह असतो, तो या माध्यमातून, नाराजीच्या माध्यमातून त्यांनी काही व्यक्त केला असेल, पण प्रत्येकजण काम करताना आपल्याला दिसते.
भुजबळ साहेबांच्या नाराजीबद्दल काही नाराजी दूर करण्यासाठी काही प्रयत्न करण्यात आले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात Amit Shah यांनी केलेल्या वक्तव्यानंतर विरोधक प्रचंड आक्रमक झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ठेवून विधानसभेमध्ये कर्नाटकमध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये आज अनेक विरोधकांनी हजेरी लावली. मोठा विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतो Amit Shah यांच्या वक्तव्याकडे.
मला असं वाटतं की विरोधकांचं विरोध करणं हा एक कलमी कार्यक्रम असतो आणि इथून पुढे आपल्याला पाच वर्षामध्ये फक्त अशा पद्धतीने त्यांचा विरोध दिसेल. खरं तर या सगळ्यांनी आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं होतं, कारण की विरोधकांना पुन्हा सत्तेत येऊ नये, म्हणजे मी महाराष्ट्राच्या बाबत बोलते, महाराष्ट्रात सत्तेत येऊ नये याच्यासाठी जनतेने जो कौल दिला त्या कौल आपल्याला इतक्या अशा पद्धतीने मिळाला याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. पण आत्मपरीक्षण करणं बाजूला ठेवून अशा पद्धतीने वाद निर्माण करणं, तेढ निर्माण करणं हे विरोधकांनी चालवले ते महाराष्ट्राच्या जनतेला आवडणार नाही.
छगन भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी काही प्रयत्न चालू आहेत का? झाली का नाराजी?
यामध्ये स्वतः आदरणीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ते पंकजदादा भुजबळ असेल, समीरदादा भुजबळ असेल यांच्या संपर्कात गेल्या दोन दिवसापासून आहे. मी स्वतः समीरदादा भुजबळ यांच्या संपर्कामध्ये आहे, मी त्यांच्याशी बोलतीये. त्याच्यामुळे आमचं राष्ट्रवादी पक्ष हा एक आमचं कुटुंब आहे. यामध्ये मी मगाशीच सांगितलं की कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि ते मांडण्याचा प्रयत्न ते नाराजीच्या माध्यमातून करत असतात, पण हे कुटुंब एकसंध राहील यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
धनंजय मुंडे जे आहेत ते दोन दिवस तिकडे विधिमंडळात गेले नाही. अधिवेशन तिकडे सुरू आहे. शिवाय बीडमध्ये एका सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणावरती देखील चर्चा सुरू असताना अशा वेळी मंत्री धनंजय मुंडे जे आहेत ते त्या ठिकाणी पाहायला मिळाले. कसं होतंय?
मी याच्या बाबतीत मला काही दौऱ्यामध्ये मी म्हटलं चौथ्या दिवशी त्या दौऱ्यामध्ये आल्यामुळे फारशी माहिती नाही, पण मी माहिती
पक्षीय पक्षीय कार्याची आम्ही वाटचाल बघितलेली आहे आणि नजीकच्या काळात विधान परिषदेवर जाण्याची काही संधी किंवा विचार मानस
कोणाला मी कुठं नाराजी व्यक्त केली?
नाही, विधान परिषदेवर जाण्याचा विचार संधी मिळणार.
पक्ष मी आपल्या माहितीसाठी सांगते, मी अत्यंत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली महिला आहे. बचत गटी बचत गटापासून सुरू झालेला माझा हा प्रवास, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, एका संविधानिक पदावरती राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष इथपर्यंत काम करत असताना एका कार्यकर्तीला पक्षाने दिलेला न्याय आहे. त्याच्यामुळे विधान परिषद हा माझा विषय नाहीये. आयोगाच्या माध्यमातून पुन्हा एकदा माझ्या कामाची पावती म्हणून तीन वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आयोगाचे अध्यक्ष रिपीट झाली आहे आणि तो सन्मान मला मिळाला आहे, याच्यामध्ये मी खूप समाधानी आहे. आणि म्हणून नाराज असते तर कदाचित kolhapur जिल्ह्यामध्ये आयोगाच्या निमित्तानं जनसुनावणीला आले नसते, पण तुमच्या सगळ्यांची परत एकदा सदिच्छा भेट घ्यावी, तिसऱ्यांदा तुम्हाला भेटावं म्हणून मी kolhapur जिल्ह्यामध्ये आले. याच्यामध्ये पक्षाने जी जी संधी दिली त्या पदावरती आपण काम केलेलं आहे.
आज आज Sharad Pawar गटाच्या नेत्यांनी अजितदादांची भेट घेतली. या भेटीमागे काय असेल असं वाटतं? काय
मला असं वाटतं याच्याबाबत आदरणीय दादा आपल्याला सविस्तर माहिती सांगतील, कारण की दादा आणि त्यांची भेट झाली आहे, यामध्ये मला काही कल्पना नाही.
अजितदादांनी आर एस एसच्या हेडक्वार्टरमध्ये असलेल्या बौद्धिक शिबिराला जाणं टाळलं होतं. यामध्ये यामधून आता महायुतीमध्ये चलबिचल सुरू झाले, दादांनी जाणं टाळलं.
हे बघा, प्रत्येक पक्ष हा त्याचे ध्येय धोरणं घेऊन काम करत असतो, त्याचा अजेंडा घेऊन काम करत असतो आणि या पद्धतीने काम करत असताना तो विचार घेऊन महाराष्ट्रातले लाखो संख्येचे कार्यकर्ते त्या पक्षाबरोबर, त्या नेत्याबरोबर जोडलेले असतात. त्याच्यामुळे जी त्याची विचारधारा आहे ती तो राबवत असतो. याच्यामध्ये चलबिचल किंवा अस्वस्थ होण्याचं काहीच कारण नाही. आणि महायुतीमध्ये आमच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं एकमेकांमध्ये सामंजस्याचं वातावरण आहे. जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने एकत्रित लढलो. जरी जनतेचं त्यावेळेस आम्हाला नकारात्मक कौल दिला, त्याच्यावरती आम्ही अभ्यास केला आणि पुन्हा एकदा mahayuti जनतेमध्ये गेली. चार महिने अहोरात्र काम केलं, आणलेल्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या आणि फक्त पोहोचवल्या नाही तर प्रत्यक्षात त्या सगळ्यांचा लाभ दिला. लाडकी बहीण, लेक लाडकी, अन्नपूर्णा योजना, युवा प्रशिक्षण या सगळ्यांच्या माध्यमातून पोहोचले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला सत्तेत येण्याचा कौल दिला. या विधानसभेला सुद्धा आम्ही mahayuti म्हणून एकत्रित होतो. त्याच्यामुळे विरोधकांच्या मनामध्ये सारखी भीती वाटते, बिचाऱ्यांना नैराश्य आले, त्यांचा आत्मविश्वास गेलाय आणि मग अशा पद्धतीने महायुतीमध्ये काही होतंय का, महायुतीमध्ये काही होतंय का, याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा प्रश्न नाहीये. पण mahayuti भक्कम आहे आणि ती भक्कम राहील.
बीड बीडमधील सरपंच हत्या प्रकरणावरून सध्या धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं जात आहे. खरं तर सुरेश धस यांनी देखील वक्तव्य आज केलं की एवढं त्यांना तोंड लपवून फिरण्याची गरज काय, ते वाल्मिक कराड असं कोण आहे?
त्याच्यामधील सविस्तर माहिती ही स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिली आहे, आदरणीय अजितदादा यांनी सभागृहात दिली, त्याच्यामुळे मी परत त्याच्या बोलावं असं मला वाटत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटण्याच्या आधी आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी हा सीमा भागातील मराठी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असं आपण देखील आला होता त्या ठिकाणी. आता मुंबईबद्दल, सीमा भागाबद्दल, कोल्हापूरबद्दल कर्नाटकातील नेते इतक्या पद्धतीने दरड ओतत असताना देखील महाराष्ट्रातील नेते त्या ठिकाणी गप्प बसून आहेत. अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये काही झालेलं नाही. हे नेमकं कशात, कारण अजितदादा या संदर्भात काही भूमिका घेणार आहेत का किंवा एक सरकार म्हणून काय भूमिका घेतली जाणार आहे का?
सातत्याने बेळगाव सीमावासियांच्या पाठीशी आम्ही ठामपणे राहिलो, हे वक्तव्यातूनच नाही तर प्रत्यक्ष तिथं जाऊन सुद्धा आम्ही सांगत आलो आणि त्यांना तो आत्मविश्वास देत आलो. आजही आपण आदरणीय दादांची प्रतिक्रिया ऐकली असेल किंवा महायुती सरकारच्या माध्यमातून नेत्यांनी ज्या काही प्रतिक्रिया दिल्या त्यामध्ये मराठी माणसाबरोबर ते उभे आहेत असं त्यांनी सांगितलं आणि त्यांच्यावर तातडीने कारवाई देखील केली, गुन्हे देखील नोंद झालेली आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच ही सगळी प्रक्रिया होत असताना सुद्धा आपल्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण का व्हावा हाच आम्हाला प्रश्न पडतो.
नाही, मराठी त्या मराठी माणसांना खंत आहे की महाराष्ट्रातील एकही नेता त्यांच्या पाठीशी नाही.
असं अजिबात नाहीये. तसं असतं तर संबंधित व्यक्तींवरती कारवाई झाली नसती. ज्यांनी ज्यांनी अशी वक्तव्य केली आणि त्यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना कारवाई झाली.
मंत्रिमंडळ विस्तार झाल्यापासून आता आताच आपण भुजबळ साहेबांच्या नाराजीवर चर्चा केली, असे अनेक प्रश्न गेल्या अर्ध्या दिवसात भुजबळांच्या नाराजीवर उपस्थित झालेले आहेत. भुजबळ साहेब पंधरा आमदार घेऊन बाहेर पडणार वगैरे अशा बातम्या सुद्धा येत आहेत. यातून ही सगळी नाराजी बघता राष्ट्रवादी काँग्रेस पाच तीन बघायला मिळेल का?
मला तेच सांगायचंय, आता तुमच्याकडून मला समजलं पंधरा आमदार किंवा साहेबांनी असं सांगितलं, साहेब तसे बोलले, हे आपल्या माध्यमांमधून आमच्यापर्यंत पोहोचतं. आम्ही एका पक्षात असूनही अशा कोणत्या पद्धतीच्या बातम्या किंवा घडलेल्या घटना आम्हाला दिसत नाही. शेवटी आपल्यापर्यंत विरोधकांच्या माध्यमातून बातम्या येत असतील आणि म्हणून मला सांगायचं की राष्ट्रवादी हा आमचा परिवार एकसंध आहे, एकत्रितरित्या राहील. मी स्वतः समीरदादा भुजबळांच्या संपर्कामध्ये आहे आणि नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या, कार्यकर्त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या, ज्या संघर्षातून ते आले तर त्यांना न्याय मिळावा ही भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे फक्त यामध्ये घडलेली एक घटना म्हणजे दादांच्या प्रतिमेला त्यांनी जोडे मारत कार्यकर्त्यांनी जो निषेध केला तर त्याचा मीच निषेध नोंदवते. म्हणजे खरं तर नेत्यांवरती अशा पद्धतीने आपण आक्रमक होणं हे कार्यकर्त्यांना शोभत नाही. कदाचित ते राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते नसतील, मला मनामध्ये शंका येते की विरोधकांनी अशा पद्धतीचं करून आपल्यासमोर मांडलेलं असेल. खरं तर आम्ही एकसंध राहत कुटुंबाच्या माध्यमातून पक्ष जपण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळं राज्याचे प्रांत अध्यक्ष देखील भुजबळ परिवाराच्या संपर्कात आहेत, त्यांच्याशी चर्चा करतात आणि या चर्चेमधून जे काही चांगलं असेल ते निष्पन्न होईल.
एक मंत्रिपद जयंत पाटील यांच्यासाठी राखीव खरंच ठेवलं गेलेलं आहे का?
धन्यवाद. आपण वाट पाहूयात काय होतंय ते. तुम्हालाही समजेल, मलाही समजेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला उत्सुकता आहे पुढे काय होतंय ते पाहण्याची.